आमदार बच्चू कडू यांनी गेल्या वर्षीच्या अधिवेशनात दुधासंदर्भात एक महत्त्वाचा प्रश्न उपस्थित केला होता.
अमूल दूध पिता इंडिया अशी एक जाहिरात याची अध्यक्ष महोदय. आता अध्यक्ष महोदय, जाहिरातीमध्ये बदल केला पाहिजे. दूध नाही जहर पिता इंडिया, दूध नाही जहर पिता इंडिया.
आजच्या या व्हिडिओतून आपण भेसळ दूध कसं ओळखायचं याची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सलमान शेख आणि आपण पाहताय कामाची गोष्ट क्रमांक पंधरा एबीपी माझावर. भारत हा जगातील सर्वात मोठा दूध उत्पादक देश आहे, कारण भारतात ग्रामीण भागात प्रत्येक कुटुंबाकडे गाई किंवा म्हशी आहेत. दोन हजार एकवीस मध्ये भारतीय दुग्ध बाजाराची किंमत अंदाजे तेरा लाख कोटी रुपये इतकी होती, जी दोन हजार सत्तावीस पर्यंत अंदाजे एकतीस लाख कोटींपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. देशात दुधाची मागणी वाढत असताना त्यात भेसळ करत असल्याच्या अनेक घटना समोर येत असतात. त्यात अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल की अन्न व सुरक्षा प्रशासन विविध राज्यांमध्ये छापेमारी करते. यावर्षी जानेवारी महिन्यात राजस्थानमधील अलवरमध्ये तीन हजार लिटर भेसळयुक्त दूध जप्त करण्यात आलं होतं. हे दूध रिफाईंड तेलापासून बनवलं जात होतं. भेसळयुक्त दूध आरोग्यासाठी अत्यंत घातक आहे. भेसळयुक्त दूध प्यायल्याने नेमकं कोणते आजार होऊ शकतात ते समजून घेऊया. लहान मुलांपासून ते वृद्धापर्यंत सर्वच वयोगटातील लोक दुधाचं सेवन करतात. यामध्ये प्रोटीन, कॅल्शियम या व्यतिरिक्त vitamin B twelve, magnesium, minerals आणि फॅटसारखे आवश्यक पोषक घटक असतात. पण भेसळयुक्त दुधामध्ये हे पोषक घटक आढळत नाही, त्यामुळे हे दूध आरोग्यासाठी घातक असते. ते दूध प्यायल्याने उलटी, जुलाब, फूड पॉयझनिंग, आतड्यांना सूज येणे, लिव्हर इन्फेक्शन, हाडे कमकुवत होणे अशा समस्या उद्भवू शकतात. जर कोणी दीर्घकाळ भेसळयुक्त दूध पित असेल तर त्याला किडनी आणि यकृत सारखे आजार होण्याची शक्यता असते. आता आपण दुधात भेसळ करण्यासाठी नेमकं काय वापरतात ते समजून घेऊया. आधी दुधात पाणी टाकण्याचा प्रकार समोर येत होता, मात्र गेल्या काही वर्षात दुधाचे प्रमाण वाढवण्यासाठी पाण्याऐवजी त्यात युरिया, डिटर्जंट, कॉस्टिक सोडा टाकण्याचे प्रमाण वाढले आहे, जे आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. आता आपण दुधात युरिया आहे की नाही कसं ओळखायचं ते समजून घेऊया. दुधात युरिया टाकण्याचा उद्देश एस एन एफ वाढवणे हा आहे. एस एन एफ वाढल्याने फॅटद्वारे जादा उत्पन्न मिळतो. युरिया हे खत असल्याने ते मिळवलेले दूध दीर्घकाळ प्यायल्याने मूत्रपिंड किंवा यकृताला त्रास होऊ शकतो. घरच्या घरी दुधाची चाचणी करण्यासाठी एका भांड्यात थोडे दूध घ्या, त्यात सोयाबीन पावडर मिळवा. त्यानंतर लाल लिटमस पेपर दूध आणि सोयाबीन पावडरमध्ये टाका. जर पाच मिनिटांनी लिटमस पेपरचा रंग लालवरून निळा झाला असेल तर तुमच्या दुधामध्ये युरिया मिक्स आहे असे समजा. आता तुमच्या दुधामध्ये डिटर्जंट पावडर मिसळलेला आहे की नाही हे कसं ओळखायचं समजून घेऊया. दुधात डिटर्जंट म्हणजे निरमा पावडर देखील मिक्स केले जातं. दुधात ते मिक्स करण्यात आलं आहे की नाही हे शोधण्यासाठी तुम्हाला एका बाटलीत दूध आणि पाणी समान प्रमाणात मिसळायचं आहे. यानंतर बाटली चांगली हलवा. जर दुधाला फेस आलं तर समजून घ्या की तुमच्या दुधामध्ये निरमा पावडर मिसळलेला आहे. आता आपण डेअरीमधून दूध खरेदी करताना नेमका कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या समजून घेऊया. दूधवाला स्वच्छतेची काळजी घेत आहे की नाही हे पहा. ज्या भांड्यात दूध ठेवले आहे ते स्वच्छ आहे की नाही ते पहा. ताज्या दुधाचा वास येत नाही तर खराब झालेल्या दुधाचा आंबट वास येतो. ताज्या आणि शुद्ध दुधाचा रंग हा पांढरा असतो, तर भेसळयुक्त दुधाचा रंग हा पिवळा किंवा गढूळ असू शकतो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी पाहत रहा एबीपी माझा.
एबी.